छान असतं बालपण. खेलो खेलो आपण, मस्त एन्जॉय झाली. ए, मी पण खेळू का? हा.
माझं म्हणणं राहील की तुम्ही रात्री जर आले तर
ओके. रात्री लाईट्स वगैरे पण असतात. हो, मी सांगितलं थोड्या वेळापूर्वी. हे बघा, इथं म्हणजे लाईट्स वगैरे दिलेत ना आपल्याला या साईडला.
Correct.
मस्तपैकी गड किल्ले जसे असतात त्या प्रकारे स्ट्रक्चर वगैरे केलेलं आहे इथं. जय शिवराय. सर्वांचं आपल्या नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे. आज थोडंसं गार्डनवरती फिरायला आलो होतो. मॉर्निंगला मस्त आंघोळ वगैरे केली. जाऊयात म्हटलं, 9 9:30 वाजून गेलेत. आलो होतो थोडंसं फिरायला. मॉर्निंगला कसं असतं, थोडंसं गार्डनला वगैरे फिरायला आलं ना, बघू शकता तुम्ही, हे आपलं डायनासोर गार्डन आहे. सांगवीमध्येच आहे. अगदी समोर जर तुम्ही व्ह्यू बघितलं इथं खूप मोठा डायनासोर वगैरे आहे. चला आपण थोडंसं आतमध्ये जाऊयात. सगळेच लोक जॉगिंग वगैरे करण्यासाठी, मॉर्निंगला थोडं एक्सरसाइज वगैरे करण्यासाठी इथे येतात. तुम्हाला दाखवतो मी या साईडला पण. बघा, मध्ये जर गेलं तर या साईडला मध्ये हे करतात. आता थोडेसे 9 वाजून गेलेले आहेत, पण मॉर्निंगला जर आलं तर सकाळी 5 वाजेपासून ओपन झालेलं असतं गार्डन वगैरे. बघा, ह्या साईडला जर तुम्ही बघितलं तर खूप छान प्रकारे डायनासोर दिसतंय, म्हणून डायनासोर गार्डनच नाव ठेवलेलं आहे. सो त्याच्यामुळे याच्यामध्ये अनेक डायनासोरच्या मूर्ती आहेत. ह्या साईडला जर बघितलं तुम्ही, इकडे आहेत. तिकडे पण 2 ते 3 मूर्ती डायनासोरचे हे दिसत आहेत आणि त्या साईडला पण एक आहे. सो आपण आता थोडंसं मध्ये फिरायला जाऊयात, बघूयात या साईडला मुलं वगैरे आहेत समोर. ते बघा कसे खेळतायत वगैरे त्याच्यामध्ये. बघूयात आपण, चला दाखवूयात तुम्हाला. समोर मुलं वगैरे खेळतायत. हे बघा, खेळतायत मुलं वगैरे. मस्त एन्जॉय झाले त्यांचा, कबड्डी वगैरे खेळतायत ते. बघूया, चला आपण त्यांच्या जवळ जाऊयात. चला जाऊयात आपण त्यांच्याकडे. थोडस खेळतायत मुलं वगैरे मस्तपैकी. हाय, काय रे, काय खेळतायत?
कबड्डी कबड्डी.
कबड्डी वगैरे चालू आहे का?
Hello guys.
Yes.
Tractor झालेला आहे गाईस.
कस काय रे?
कबड्डी खेळताना
dilip waghmode. चला जाऊयात आपण थोडस पुढे.
कबड्डीचे व्हिडिओ.
चला खेळा ना तुम्ही, खेळा ना. ठीक आहे ना, ठीक आहे. चला खेळा तुम्ही, खेळा खेळा खेळा. चला खेळताय ते थोडस बघूयात आपण. कबड्डी चालू आहे त्यांची, पण व्यवस्थित खेळा रे, लागेल वगैरे असं नका खेळू.
अंकल भाऊचा चॅनल.
बघूयात आपण, मस्त एन्जॉय झाली. ए, मी पण खेळू का? हा.
चला बघा, खेळतायत मुलं मस्तपैकी, सकाळ सकाळी एन्जॉय वगैरे करतायत. या साईडला जर बघितलं तुम्ही तर खूप छान प्रकारे डायनासोरची मूर्ती आहे बघा इथं, स्टॅच्यू टाईप आहे बघा, हे मस्तपैकी खेळतायत. छान असतं बालपण.
कबड्डी खूपच छान असतं.
खेलो खेलो.
कबड्डी.
चला जाऊयात मुलं, चला बाय बाय. चला जाऊयात आपण आता पुढे थोडस फिरूयात. इकडे बघा सगळ्या फॅमिली वगैरे आलेले असतात. सकाळ सकाळी वातावरण छान असतं. सो लहान मुलांसाठी खेळण्यासाठी वगैरे पण खूप छान अवजार वगैरे बघू शकता तुम्ही या साईडला. अतिशय छान प्रकारे दिले. आणि बसण्यासाठी पण जर बघितलं तुम्ही इकडे या साईडला तर बघू शकता, मागे तुम्हाला दिसत असेल, खूप छान प्रकारे दिलेलं आहे. छान आहे. म्हणजे सकाळी फिरण्यासाठी जर आलात ना तुम्ही, खूप छान असतं. फक्त मॉर्निंगला एवढं आहे की मॉर्निंगला 5 वाजेपासून 10 10:30 वाजेपर्यंत फ्री असतं. I think नंतर 20 रुपये का काहीतरी तिकीट लागतं त्यासाठी. बघा इकडं बॅक साईडने जर तुम्ही व्ह्यू बघितला ना डायनासोरचा, खूप छान दिसतो. आता ह्या साईडला पण बघा, वॉटर फाउंटन वगैरे दिलेले तुम्हाला इकडे, फाउंटन वगैरे बघू शकता तुम्ही, खूप छान आहे. सांगवीमधले जर असाल ना तुम्ही तर तुम्ही एक वेळा व्हिजिट केलीच असेल इथं. बघा या साईडला छान प्रकारे हे दिसतं. चला समोर ना लहान मुलं बॅडमिंटन वगैरे खेळतायत, बघूयात आपण. सकाळ सकाळी मस्त वाटतंय ते. मी मॉर्निंगला आधी स्टार्टिंगला ना रनिंग वगैरे स्टार्ट केली होती, त्यावेळेस मॉर्निंगला रनिंग करण्यासाठी वगैरे यायचो, पण मध्ये मध्ये बंद केलं. सकाळी उठण्याचा कंटाळा वगैरे येतो, मग काय उठल्या जात नाही. इकडे पण बघा तुम्ही डायनासोरचे 2-3 स्टॅच्यू वगैरे टाईप दिसते तुम्हाला, बघू शकता तुम्ही इकडे. हे बघा लहान बाळ मस्त फुटबॉल वगैरे खेळतायत. मस्त पॅरेंट्स वगैरे लहान मुलांना सकाळी इकडे घेऊन येतात खेळण्यासाठी वगैरे, बघू शकता तुम्ही. इकडे बघा मुली बॅडमिंटन वगैरे खेळण्याचं काम चालू आहे त्यांचं मस्तपैकी. चला जाऊयात आपण थोडं पुढे, त्या साईडला काय वगैरे बघूयात. चला जाऊयात आपण पुढे. बघू शकता तुम्ही, मी तुम्हाला थोडासा व्ह्यू दाखवतो या साईडला. हे जर बघितलं तुम्ही ना, रात्रीच्या वेळेस लाईट्स वगैरे ऑन होतात यामध्ये, खूप छान प्रकारे दिसतं रात्री. तर बघूयात आपण, जर आपल्याला एखाद्या दिवशी वेळ मिळाला तर आपण रात्रीचा पण व्ह्यू तुम्हाला दाखवूयात. बघा इथं थोडीशी डायनासोरची माहिती वगैरे दिलेली आहे. ते काका थोडंसं रीड वगैरे करतायत, बघू शकता तुम्ही इथं. चला जाऊयात आपण पुढे.
चला जाऊयात आपण आतमध्ये. चला, आपला स्टुडंट पण आला एक. काय फिरण्यासाठी
आलो गार्डन मध्ये.
गार्डन मध्ये का? दररोज येतो का?
हा, रोज येतो. नाही, सुट्टीला येतो.
सुट्टी वगैरे असली तरच का? काय चालू आहे अभ्यास वगैरे?
आज चालू आहे.
पण ठीक आहे, कर एन्जॉय. आता सध्या मॉर्निंगला फिरण्यासाठी आला, कर एन्जॉय वगैरे. विद्यार्थी आला होता, स्टुडंट वगैरे येत राहतात इथं. मॉर्निंगचा व्ह्यू वगैरे छान असतो फिरण्यासाठी वगैरे. आणि बरेच मुलं इथे सांगवीमधलेच असल्यामुळे सगळे गार्डन मध्ये वगैरे फिरायला येतात. चला मध्ये जाऊयात आपण. लहान मुलांसाठी खेळण्यासाठी वगैरे. बघा तुम्ही इकडे खूपच मोठ्या प्रमाणात डायनासोर वगैरे तुम्हाला इथं दिसेल बघा. सगळे मुलं खेळतात आणि ना त्याच्यामध्ये ना आतमध्ये जाण्याची व्यवस्था पण आहे डायनासोरच्या मध्ये. एकदम म्हणजे तुम्ही स्टमक मध्ये जाऊ शकता, पोटामध्ये. बघा इकडं लहान मुलं वगैरे चढतायत वरती. आपण तर नाही जाणार आता, लहान मुलंच खेळतायत. आपण फक्त एन्जॉय करूयात बघून वगैरे. बघा कशा प्रकारे हे व्यवस्थित रे परशाला. बघा कशा प्रकारे खेळतायत. आणि त्या बॅक साईडने त्यांना उतरायला जागा आहे. बघूयात आपण बॅक साईडने जाऊयात कशा प्रकारे दिलेलं आहे ते. खूप छान प्रकारे आहे ते. बघा इकडनं आतमध्ये चढता येते. या साईडनं आतमध्ये चढून इकडनं त्यांना उतरण्याची जागा आहे. बघा या साईडला उतरता येते. चला जाऊयात आपण पुढे, पुढून दिसेल आपल्याला व्यवस्थित. चला जाऊया. बघा या साईडने ते उतरतायत, म्हणजे तिकडनं चढणार वर आणि इकडनं उतरता येते खाली. छान आहे लहान मुलांसाठी तर मॉर्निंगला घेऊन यायचं तर सुंदर वातावरण असतं एकदम, हिरवळ वगैरे वातावरण आहे. लहान मुलांना खेळण्यासाठी वगैरे खूप छान आहे इथं, बघू शकता. आणि या साईडला पण छोट्या छोट्या मुलांसाठी मस्तपैकी यात्रेमध्ये ज्या प्रकारे खेळणे असतात त्या प्रकारे इथं खेळणे वगैरे लावले. बघा तुम्ही इकडं बघा कसे लहान मुलं वगैरे खेळतायत इथं मस्तपैकी. छान लहान मुलांसाठी खूपच छान इथे बघा इथं मस्तपैकी पाळणा वगैरे खेळतायत लहान मुलं वगैरे. ठीक आहे, तर थोडंसं मी पण फिरतो आता गार्डन मध्ये वगैरे, भेटूयात थोड्या वेळानंतर. चला जाऊयात आपण आता बाहेर वगैरे. आतमध्ये फिरलो आपण. या साईडला पण तुम्ही बघू शकता बरेच लहान मुलांना खेळण्यासाठी वगैरे साहित्य आहे. चला आपण जाऊयात आता बाहेर. आणि या साईडला वगैरे जर बघितलं तुम्ही मस्त वॉकिंग पाथ आहे, म्हणजे रनिंग वगैरे करण्यासाठी वगैरे सेपरेट पाथ दिलेला आहे. म्हणजे पूर्णपणे बघा तुम्ही या साईडला जरी बघितलं तर पूर्ण गार्डनच्या अराउंड म्हणजे साईडनी पूर्णपणे तुम्हाला छान पाथ वगैरे दिसेल, वॉकिंग पाथ वगैरे मस्तपैकी गड किल्ले जसे असतात त्या प्रकारे स्ट्रक्चर वगैरे केलेलं आहे इथं. बघू शकता तुम्ही पूर्ण व्यवस्थित जर बघितलं. ठीक आहे, जाऊयात आपण आता थोडं वॉकिंग पाथ वगैरे फिरूयात आपण, म्हणजे तुम्हाला गार्डनचा पूर्ण व्ह्यू वगैरे दिसेल. बघा इकडे ह्या साईडला पण मूर्ती आहे.
आणि त्या साईडला जर बघितलं, ताईन त्या मस्तपैकी ध्यान करतायत. सकाळ सकाळचं वातावरण खूप छान असतं. आणि इकडे बघा, थोडंसं एक्सरसाइज साठी पण बऱ्याच गोष्टी दिल्या आहेत. जेव्हा तुम्ही वॉकिंग करणार ना त्यावेळेस साईडने पूर्ण एक्सरसाइज करण्यासाठी तुम्हाला खूप छान प्रकारे तिथं साईडला लावलेले दिसतील. जे काही साहित्य आहे ते तुम्हाला लावलेले दिसतील त्या ठिकाणी. बघू शकता तुम्ही या साईडला सगळे लोक वगैरे मस्तपैकी एक्सरसाइज वगैरे करतायत आणि वॉकिंग वगैरे पण करतायत. वाव, बघू शकता तुम्ही प्राणी, छोटासा प्राणी होता. चला जाऊयात आपण वरती. चला, खूप छान आहे. आता ह्या साईडला जर बघितलं ना तुम्ही, पुढे पण तुम्हाला बघा दोन डायनासोर दिसतील या ठिकाणी. ओरिजिनल तर नाही आहेत, ओरिजिनल असतं तर काय झालं असतं याचा आपण <laughs> विचारही करू शकत नाही. ह्या गार्डन मध्ये एकही माणूस फिरताना दिसला नसता. थोडस वरती ब्रिज वरती जाऊयात आपण. ब्रिज वरती गेलं की तुम्हाला व्यवस्थित दिसेल. बघा इथनं आतमध्ये पण ना फिरण्यासाठी खूप छान रस्ता वगैरे करून दिलाय त्यांनी. बघू शकता तुम्ही ह्या साईडला ना इथनं फिरण्यासाठी वगैरे मस्तपैकी रोड आहे. मॉर्निंगला ना इकडं वॉकिंगसाठी लोक याच पाथने वगैरे येत वगैरे असतात. आता बघा तुम्हाला इथनं दाखवतो समोर या साईडला मस्तपैकी दोन डायनासोर आहेत, 2 ते 3 डायनासोरच्या मूर्त्या दिसतील तुम्हाला. बघा तुम्ही प्रॉपर व्यवस्थित मध्ये जर तुम्हाला दिसत असेल, खूप छान प्रकारे व्ह्यू आहे. मॉर्निंगला नक्कीच येत चला इथे फिरायला वगैरे, खूप छान वातावरण असतं. मध्ये जाऊयात आपण. हे बघा इथं छान प्रकारे बसण्यासाठी ना खूप छान हे केलेले आहे. चला आतमध्ये जाऊन बसूयात. एक बाबा बसलेले आहेत तिथं, जाऊयात आपण त्यांच्याजवळ. कसं असतं, लहान मुलांना किंवा वयस्कर जे आजी आजोबा असतात ना त्यांना तर सकाळी इथं घेऊनच यायचं, कारण सकाळचं वातावरण खूप छान असतं आणि कोवळं ऊन असल्यामुळे लहान मुलांसाठी पण खूप बेनिफिशियल असतं ते. बघू शकता तुम्ही खूप छान प्रकारे बनवलेलं आहे. पूर्ण असं वाटतं की लाकडानेच बनवलेलं आहे, बट माहित नाही ते एक्झॅक्ट आता कशाने बनवले ते, बट त्याला कलरिंग वगैरे करताना ना पूर्ण लाकूड टाईप जो कलर असतो तोच दिलेला दिसतो इथं. बघा तुम्ही छान आहे बसण्यासाठी वगैरे इथं बघू शकता तुम्ही. बाबां ते पण बसलेत मस्त. सकाळ सकाळचं वातावरण छान असतं. बघा इथे बसण्यासाठी ना असं मस्तपैकी बाकड वगैरे केलेले आहे त्या साईडला. बघा इथनं एक छोट्याशा दोन डायनासोर आहेत. बघा या साईडला एक आहे ना, या साईडला एक छोटासा डायनासोर वगैरे केलेला आहे मस्त लोक वगैरे. चला आता टाइम वगैरे झालेला आहे, सो वॉचमॅन वगैरे येत आहेत. हेच दादा, दिलीप वाघमोडे ब्लॉग म्हणून चॅनल आहे आपलं.
Dilip Waghmode blog.
Yes yes. चला आता काकां ते पण आलेत, टायमिंग वगैरे झालाय, 10:30 वाजता कदाचित बंद होतं. जाऊयात आपण आता बाहेर.
थोडंसं जातच होतो, दादा ते भेटलेत. काय म्हणता दादा, काय चालू आहे बाकी?
एकदम मस्त.
एकदम कसं म्हणता वातावरण वगैरे काय?
छान आहे.
काय सांगाल इकडे, म्हणजे सकाळी जर यायचं असेल वगैरे थोडं लवकर यावं की?
हा हा, सकाळी थोडं लवकर जर आले ना तुम्ही तर म्हणजे भरपूर ऍक्टिव्हिटी चालू असतात इथे.
हा हा ओके ओके
हा, आणि क्राऊड पण असते बऱ्यापैकी.
हा हा हा
आणि माझं म्हणणं राहील की तुम्ही रात्री जर आले तर रात्री लाईट्स आणि हा अजून छान असतं.
ओके ओके. रात्री लाईट्स वगैरे पण असतात. हो, मी सांगितलं थोड्या वेळापूर्वी. हे बघा इथं म्हणजे लाईट्स वगैरे दिलेत ना आपल्याला या साईडला, ते लाईट्स वगैरे असतात.
हा हा, करेक्ट करेक्ट.
आणि मेन म्हणजे की लहान मुलं वगैरे जे असतात ना त्यांना घेऊन आलं पाहिजे, कारण सकाळी कोवळं ऊन वगैरे राहतं, छान असतं वगैरे, मस्तपैकी वातावरण.
बरोबर बरोबर. हा
आणि म्हातारे लोक वगैरे जे असतील ना, आजी आजोबा असतात ना, त्यांना पण घेऊन या, कारण सकाळचं वातावरण वगैरे जे असतं ना ते खूप छान असतं त्यांच्यासाठी वगैरे.
हा, तिथे असं ओपन जिम आहे आणि म्हणजे खूप सुंदर बनवलेलं आहे त्यांनी.
हा हा हो, मी आता बरंच फिरलो, म्हणजे मी 9 वाजेपासून फिरतोय, खूप छान वगैरे.
हा हा, बरोबर बरोबर.
मी यायचो आधी मॉर्निंगला रनिंग वगैरे करण्यासाठी, पण उठण्याचा कंटाळा वगैरे, सो त्याच्यामुळे मग बऱ्याच गोष्टी वगैरे आपल्या.
हा हा हा. हो, बरोबर आहे. हो.
चला, दादा ते ना बराच वेळ बोलत बसले, आम्ही 20 ते 25 मिनिट दादांसोबत बोललो, खूप छान वाटलं. बराच वेळ त्यांनी डिस्कशन केलं माझ्यासोबत, काय कसं असतं ब्लॉगिंग वगैरे करणं, कॉन्फिडन्स लेवलच नसतो, मग काय करायचं वगैरे. छान वाटलं बोलून वगैरे. चला जाऊयात आपण, आता टाइम झालाय आपला, कारण 10:30 वाजत आलेले आहे आणि 10:30 वाजता कदाचित बनवतोय. आणि जे आपले वॉचमॅन काका वगैरे आहेत, ते पण सर्व लोकांना विसल वगैरे देऊन बाहेर काढतायत आता. सो आपण पण जाऊयात, कारण कसं आहे, आपण कुठे पण गेलो ना तर ज्या ठिकाणी आपण जातो ना त्या ठिकाणी जे काही नियम असतात त्याचं पालन आपल्याकडून केलं गेलं पाहिजे. म्हणजे कुठेही जा तुम्ही, जसं की आता तुम्ही आता काही लोक बाहेरून वगैरे येतात आणि महाराष्ट्रात आल्यानंतर ते त्यांचीच भाषा बोलण्याचा प्रयत्न करतात. ठीक आहे, तुम्ही टुरिस्ट म्हणून आलेले असाल तर तुम्ही तुमचीच भाषा वापरू शकता तेवढ्यापुरतं, पण तुम्ही जर जॉब करतायत किंवा तुम्हाला पूर्णपणे महाराष्ट्रामध्येच स्थायिक व्हायचं असेल तर तुम्हाला कुठेतरी आपली भाषा, मराठी भाषा, ज्या राज्यात तुम्ही व्यवसाय करण्यासाठी जात आहेत, ज्या राज्यामध्ये तुम्ही जॉब करतायत ना, तर त्या राज्याची भाषा तुम्हाला शिकावीच लागते. म्हणजे आपण कुठेही गेलो ना, ज्या प्लेसवरती आपण जातोय त्या प्लेसवरचे काही नियम असतात, तर ते आपल्याला शिकलेच पाहिजे आणि ते नियम आपण फॉलो केले पाहिजे नक्कीच. म्हणजे मी फक्त असं म्हणत नाही की फक्त राज्यांबद्दलच, म्हणजे आता जसं की मी गार्डनमध्ये आलो तर गार्डनचे काही नियम वगैरे असतात, तर ते नियम आपण फॉलो केले पाहिजे. कारण कसं असतं, जोपर्यंत आपण नियम फॉलो करत नाही ना तोपर्यंत आपल्याला बऱ्याच गोष्टींचं मग अडचण येते नंतर. सो आपण निघूयात. चला, काका ते पण आलेत, जाऊयात आपण आता बाहेर. ज्या गेटने आपण आलो होतो त्याच गेटाने आपण परत वगैरे जातोय. चला काका.
जाऊयात आपण. चला, बाहेर वगैरे पण बरेच लोक थांबलेले आहेत बघा इकडं. आणि सकाळ सकाळी ना इथं मस्त लोक फिरत वगैरे असतात. आता 10:30 वाजून गेलेत. ठीक आहे, चला जाऊयात आपण पण मस्तपैकी. आज बरंच काम आहे रूमवरती, कारण जे टेस्ट वगैरे होतात ना त्याचे पेपर बरेच आलेले आहेत. आता चेकिंग वगैरे करावं लागेल, पेपर चेकिंग वगैरे करूयात आपण. मग सकाळ सकाळी मस्त लोक फिरत वगैरे असतात इकडे या साईडला, बघू शकतो तुम्ही. ठीक आहे, चला निघूयात आपण रूमवरती. रूमवरती पोहोचलोय आता. आज भरपूर काम आहे. बघू शकता तुम्ही इथं, जर व्यवस्थित दिसत असेल तुम्हाला तर पेपरचे दोन गट्टे आलेले आहेत. आता पेपर वगैरे चेकिंग करूयात आपण. इथे ठेवूयात पेपर वगैरे मस्त. ठीक आहे, थोडंसं मी आधी नाश्ता वगैरे करतो, कारण 11 वाजून गेलेत. नाश्ता वगैरे केला नाही. नाश्ता वगैरे करूयात आणि मग मस्तपैकी पेपर वगैरे चेकिंग करूयात. नाश्ता म्हणजे काय बाहेर वगैरे नाही जाणार आहे. जो काय थोडासा चिवडा वगैरे जो आहे रूमवरती काही ना काही ठेवलेलंच असतं आपण. खजूर म्हणा, काहीतरी शेंगदाणे म्हणा, ह्या गोष्टी वगैरे नेहमी असतातच आपल्या. सो करूयात नाश्ता वगैरे. आपलं काम झालेलं आहे. जे काय आपण पेपर चेकिंग वगैरेला घेतले होते, बघू शकता तुम्ही इकडं पेपर चेकिंगला वगैरे घेतले होते. सर्व पेपर चेकिंग वगैरे करून झाले. सो आता थोडंसं जेवण वगैरे करायला जाऊयात आपण. टिफिन वगैरे घेऊन येऊयात आणि जेवण वगैरे केलं की थोडंसं आराम करूयात आणि मग नंतर आपण इन्स्टिट्यूटवरती जाणार आहोत. ठीक आहे, तयारी वगैरे झाली. जेवण वगैरे केलं आणि थोडंसं झोपून गेलो होतो, आराम केला आणि झोपेतनं वगैरे उठलो, नंतर तयारी वगैरे केली. आता चला निघूयात आपण आता, कारण जॉबवर जाण्याची वेळ पण झाली. जाऊयात आता आपण, भेटूयात थोड्या वेळानंतर. इन्स्टिट्यूटला जाणार आहोत आपण आता.
क्लासवरती आल्यानंतर ना लेक्चर वगैरे झालेत आणि नंतर मग संध्याकाळी लाईव्ह सेशनची तयारी करायला सुरुवात केली. मग काय सर्वच तयारी करायला सुरू केलेत. मग मी पण म्हटलं चला आपली ऑनलाईन PDF जी आहे ती पण आपण ओपन करून ठेवूयात. मग पेनड्राईव्ह वगैरे डिजिटल बोर्डला लावलं आणि तोपर्यंत सर पण तयारी करत होते इकडं.
टी शर्ट घेण्यासाठी आलो होतो रूमवरती, कारण ऑनलाईन लेक्चरसाठी आपल्याला हे टी शर्ट लागणार नाही. आपल्या क्लासचा जो काही युनिफॉर्म आहे तो घेण्यासाठी आता रूमला आलोय. चला लवकर जाऊया, कारण 9:30 वाजता लगेच आपल्याला लाईव्ह लेक्चर घ्यायचं आहे. चला टी शर्ट वगैरे घेतलं आहे आपण, निघूयात आपण आता लगेचच जॉबवरती.
क्लासवरती पोचलो, काही नाही, 5 मिनिटाचा रोड आहे रूमवरून. तोपर्यंत ऑनलाईन PDF वगैरे पण डिजिटल बोर्डवरती डाउनलोड करून ठेवली आणि आता लगेच लेक्चर वगैरे आपण स्टार्ट करूयात. ठीक आहे.
सो लेक्चर फिनिश झालंय आपलं, आपण जाऊयात आता थोड्या वेळानंतर. बघू शकता इकडे तुम्ही फोकस वगैरे. चला निघूयात आपण आता थोड्या वेळानंतर. 10:30 वाजले, रूमवरती जाऊयात, फ्रेश वगैरे होऊयात आणि मस्तपैकी जेवण वगैरे करूयात. ठीक आहे, भेटूयात थोड्या वेळानंतर. चला जेवणसाठी वगैरे आलो होतो, टिफिन वगैरे घेऊयात, जाऊयात. खूप लेट झालो आज तर, 10:30 11 वाजायला आले आता, कारण ऑनलाईन सेशन होतं, आता जस्ट 10:30 वाजता संपलं. ठीक आहे, जाऊयात आपण. चल भाई, जाऊया का? काय देतोय?
काय देऊ मटकी ना?
मग किती वाजले? थोडंसं फ्रेश वगैरे होऊयात आणि मग नंतर जेवण वगैरे करणार आपण. सो ठीक आहे, आजचा ब्लॉग आपण इथे स्टॉप करतोय. जर ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा and thank you so much for watching. Bye bye.